नमस्कार, माझे नाव कल्याण. मी आत्ता सायन्स. आज आम्ही वर्गात आलो आणि मैत्री पुस्तकांशी हे कार्ड मी घेतलं. या कार्डाचे नाव आहे माझ्या नावाची कहाणी. यामध्ये एक खंडू नावाचा मुलगा असतो आणि त्या मुलाला त्या त्याच्या स्वतःच्या नावाचं खूप चीड येत असते, कारण की त्याला सर्व मु सर्व सर्व गावातील व शाळेतील सर्व खड्या खड्या असे म्हणत होते. त्याचे आई वडीलसुद्धा असं म्हणत होते. तेव्हा तो खंडू म्हणाला की मला माझं नाव बदलायचं, मला हा नाव राखायचं नाही, कारण की मला सर्व या नावावरून चिडवत. तेव्हा त्याचे एक वडील त्याचे वडील म्हणाले की तू पुढे जाऊन तुझं नाव कमवशील कमवशील. तेव्हा तो मुलगा म्हणतो, माझं नाव पहिलेच असं मळलेलं आहे आणि मी कसं नाव कमवेल? त्याच्या त्याचे वडील त्याला समजून सांगतात, आपण जर जास्त अभ्यास केलं, इतरांना मदत केली तर आपलं नाव कमलेलंच असतं. त्याची त्याची आई एकदा त्याला काम सांग सांगते. ती म्हणते गरम मसाला आण. तेव्हा तेव्हा तो दुकानावर जातो आणि पाकिटावर हात लावलं बघतो की कोणताच पाकिट गरम नाही, सर्व गार गार आहेत. तेव्हा तो घरी जाऊन घरी जातो व आईला म्हणतो, आई कोणताच पाकिट गरम नव्हता. तेव्हा त्याची आई म्हणाली, अरे खड्या, गरम मसाला फक्त त्या मसाल्याचं नाव आहे, जसं तुझं नाव खंडू खंडू आहे का तसं. तेव्हा एक एकदा त्यांच्या शाळेत एक मोठे साहेब आले आले होते. तेव्हा त्याने त्या खंडूचं नाव विचारलं. तेव्हा तो त्याचं वेगळंच नाव सांग सांगितलं. तेव्हा त्याच्या गुरुजींनी त्याला त्याला बघितलं आणि वर्गात जा गेल्यानंतर तो त्याचे गुरुजी म्हणतात की आजपासून याला कोणी चिडवणार नाही रे. आणि त्या खंडूला सुद्धा छान वाटलं. या पुस्तकामधून मला कळा कळालं की कोणाचंही नाव नावावरून त्याचा परिचय करू नये, कारण की ते उद्या जाऊन काय करू शकतात ते आपल्याला माहीत नसतं. धन्यवाद.
बर, माझ्या नावाची कहाणी आहे की नाही, एकनाथ आव्हाड यांनी हे लिहिलेलं पाठ आहे. ललित ललितात्मक पाठ आहे, तुम्ही तो वाचला. बघा, आपलं नाव जरी तुझं कल्याणी नाव ठेवलं असेल तुझ्या आईवडिलांनी, जर तुला ते आवडत नसेल तर हे नाव बदलायचं कसं? तर हे नाव बदलू शकतं. जेव्हा तुम्ही उत्तम काम करता, काही वेगळ्या वाटेवरून जाता, कर्तृत्व गाजवता, तेव्हा तुम्हाला वेगळ्या नावाने ओळखले जातं. जसं धावपटू कविता राऊत आहे, तर तिला कोणत्या नावानं ओळखतात?
एक्सप्रेस
कोणती एक्सप्रेस?
प्रेस Savarpa Savarpada express.
कोणती express? Savarpada एक्सप्रेसनं ती तिला ओळखलं जातं. बघा, म्हणून आपलं नाव जर कमवायचं असेल तर अशा पद्धतीने आपण कमवू शकतो. छान, तुम्ही छान वाचण्या तुम्ही वाचलेल्या कार्डविषयी माहिती दिली, तुमचे खूप खूप आभार.
Thank you.